आलं का लक्षात? स्वामीचं असं होतं, स्वामीचा नुसता काकडा का ऐकण्यासाठी हजारो लोक काकडा ऐकायला येत होते महाराज. सामान्य गोष्ट नाही. तुम्हा आम्हाला देखील स्वामीच्या पंढरपूरला स्वामीच्या मठामध्ये चातुर्मासाला राहण्याचा योग त्यावेळेस भिवराज असायचे मठामध्ये आणि एकनाथ बुवा पालसिंगणकर असायचे. काय भजन करायचे महाराज, काय भजन आणि काय कीर्तन, काय प्रेम, अशा प्रकारचं महाराज. म्हणून तुम्हाला मला परमार्थाची समृद्धी आणि परमार्थाचं विशेष स्वरूप जर प्राप्त झालं असेल तर स्वानंद सुखाने श्री बंकट. आज या ठिकाणी आमचे हरिभक्ती परायण परम पूजनीय गुरुवर्य महंत लक्ष्मण महाराज भिडे महाराज, खरोखर त्यांचा आमचा अशा प्रकारचा पहिल्यापासून परिचय आहे, परंतु आमचं येणं व्हायचं पण त्यांची भेट व्हायचं नसायचं.